सोलापूर डलबे मुक्त करण्यासाठी सजग सोलापूर नागरिकांच्या वतीने एक लाख सह्यांची मोहीम उद्दिष्ट ठेवून अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर येथून सह्यांची मोहीम शुभारंभ करण्यात आला याप्रसंगी सोलापूरातील सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यांनी एकत्र येऊन परिश्रम घेत सदक सोलापूरच्या वतीने सर्व सोलापूरकरांना विनंती केली आहे सोलापूर, सोलापूर करण्यासाठी सोलापूर प्रत्येक सोलापूरकरांनी सहभागी व्हावे ही सह्यांची मोहीम सोलापुरातील विविध चौकात मंदिर हॉस्पिटल येथे घेण्यात येणार असून या प्रसंगी महेश धाराशिवकर निरंजन बोधुल अनुप रायकर संदीप बेळमकर सनी पाटील मनोज कामेगावकर रमण कुलकर्णी विजय चोले आकाश कुलकर्णी आदी सजग सोलापूर डॉल्बी मुक्त सोलापूर साठी परिश्रम घेत आहेत या सह्यांच्या मोहिमेमध्ये सोलापूर मनपाचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे जगदीश पाटील विनोद भोसले भीमाशंकर मेहत्रे प्रताप चव्हाण विजय पोकाळे श्याम पाटील राहुल गंधुरे श्रीनिवास करली मनोज हब्बू आदींनी सह्यांच्या मोहिमेमध्ये सही करून डॉल्बी मुक्त सोलापूर साठी पाठिंबा दिला कारणासाठी किंवा जेव्हा धार्मिक स्थळामध्ये डॉलबीचा वापर केला जातो त्यामुळं लहान मुलं अभ्यास करणारी मुलं वृद्ध माणसं वेगवेगळे जे समाजातले घटक आहेत त्यांना म्हणजे कुठलेही आपले जे पुरुष होते किंवा धार्मिक ह्याच्यामध्ये कुठेही आपल्याला डिजिटल आवाज करावा अशी कुठेही आपल्या धार्मिक संकल्पना किंवा आपल्या कुठल्या आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा नाही आहे आपल्याला कर साधन करायचं असेल तर आपल्याकडं शासना नेहमी आपल्याकडं जे पारंपरिक वाद्य आहे त्याचा आवाजसुद्धा लोकांना भावतो जे टीम असेल डोल असेल ताशा असते याचा वापर करण्यास हरकत नाही सर्व म्हणजे कोणापुढे नागरिक असतील पण आमचं आव्हान असेल आणि सुट्टी तर सुद्धा लोकांची मागणी होती त्यामुळं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आहे ते सुद्धा याला उत्कार देत असतात जर लोकांकडून जर ही लोकशाहीकडं मिळून जर याला बंदी घालण्याची मागणी आली किंवा त्याचा वापर बंद करणं सर्वात महत्त्वाचं की आपल्या शेवटी आपणच सर्व समाजाचे घटक असतील लोक त्याचा वापर करतात तर ते त्याचा वापर न करता जर आपण पारंपरिक पद्धतीने आपले जे कसं उत्सव असतील ते साजरी हा जो आहे लोकांना त्रास होतो कारण शेवटी कसं होतं की जे आपले जे किमान आपली जे पंच्याऐंशी डेसिबलची मर्यादा आहे ती नुसतं आहे कमी आवाज येतात ते सूर मराठी सूर्य त्याची मर्यादाच्या पलीकडेच त्याचा आवाज असतो त्यामुळं सर्व नागरिकांना आव्हान राहील आपले कोणतेही सण उत्सव असतील त्याच्यामध्ये पारंपरिक वाद्याचा वापर करावा अँड ऑल हा वापर थँक्यू हा नमस्कार सजग सोलापूरकरांसाठी अभिनव हा हा जो अभिनव आज उपक्रम सुरू केलेला आहे त्याचा आम्ही आमच्या वैयक्तिक आणि आमच्या परिवारातर्फे आम्ही या ठिकाणी त्याचं समर्थन करतो अतिशय आवश्यक अशा डॉल्बीमुक्त सोलापूरकरांसाठी डॉल्बीमुक्त आव्हानासाठी ही जी चळवळ चालू आहे ही लोक चळवळ आहे तरी व्हायला पाहिजे आणि जेणेकरून आज आपण ज्या एका मोठ्या त्रासातून आपण सगळेजण याच्यातून वाचणार आहोत सर्व सोलापूरकरांनी या आव्हानाचं आपण सगळ्यांनी प्रतिसाद देऊन त्याला सहकार्य करावं आणि याच्या पाठिंबा उभं राहावं एवढी सगळ्यांना धन्यवाद जय हिंद तिजे आपल्याला किती त्रास होत आहे तिचे वाजवा आपण कमी प्रमाणात वाजवा ना वृद्धांना किती लावून उत्सव साजरा करत असतात आणि यावीमुळे शहरातील सर्व नागरिकांना विशेषतः वृद्ध नागरिकांना लहान मुलांना वगैरे त्यांचा त्रास होऊन वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना आजार निर्माण होऊ लागले आहेत आज सोलापूर शहरामध्ये डॉल्बी मुक्तीसाठी सह्याची मोहीम राबवण्यात येत आहे तरी सर्व सोलापुरातील नागरिक बंधू भगिनी यांनी या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि डॉल्बी मुक्तीसाठी आपलं योगदान द्यावं असे आपल्या सर्वांना मी आज विनंती करू इच्छितो